नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये करण्यात आलेल्या नोटाबंदीचा फटका अद्यापही जाणवत आहे. गेले आठ दिवस देशभरातील ए टी एममध्ये नोटांचा खडखडाट असून नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. आज असलेल्या गुड फ्रायडे आणि त्यालाच लागून आलेल्या शनिवार आणि रविवारच्या सुट्टीमुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या राज्यातील ए टी एममध्ये मोठ्या प्रमाणात चलन तुटवडा जाणवत आहे. परंतु नवी दिल्ली, उत्तर प्रदेश आणि उत्तरेकडील तसेच पूर्वेकडील राज्यामध्ये चलन पुरवठा सुरळीत सुरू आहे. देशभरात एकूण दोन लाख ATM आहेत, परंतु ए टी एममध्ये चलन पुरवठा करणाऱ्या कंपन्यांनाही चलनाचा मोठ्या प्रमाणात तुटवडा असल्याचे जाणवत आहे. राज्यात आणि देशभरात शहरांसोबतच ग्रामीण भागालाही या चलन तुटवड्याचा मोठा फटका बसला आहे. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा loksatta डॉट कॉम.